आमची लोकशाही कुठे चाललेली आहे आणि आज आपल्या समोर जे दोन उमेदवार आहेत एक आहे भारतीय जनता पार्टीचा तुम्हाला माहिती आहे धर्माच्या नावावर साधुगिरी करणारे उमेदवार आणि दुसरे आहेत आंबेडकरांचे ग्रँडसन म्हणजे नातू ते भारतीय घटना दिली जगाच्या सगळ्या घटनांचा अभ्यास केला आणि सुंदर अशा प्रकारची घटना भारताला दिली की सेक्युलर स्टेट घटना दिली सर्व धर्म सर्व भावाची घटना दिली आणि आज त्यांचे चिरंजीव काय करतात बरोबर अलायन्स करता जो धर्माचर महाकाळ मानव तो अत्याचार करतोय आणि धर्माच्या नावावर तिथं दंगल माजवण्याचं काम करतोय हैदराबाद मध्ये वगैरे तरी या अशा बरोबर धर्म साथ घेऊन आमचे आंबेडकर तिथं काम करतात आणि दुसरीकडे बीजेपी बीजेपीकर धर्माच्या नावावर आणि जातीच्या नावावर करतातच करतात आणि म्हणून ही जी निवडणूक आहे ही शेवटची निवडणूक आहे तुम्ही लिहून ठेवा धर्मावर आधारित अशा प्रकारची ही निवडणूक तुम्ही स्वीकारणार आहात लोकशाही कृतीची सेक्युलर अशा प्रकारची घटना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी लिहिलेली आहे त्याला तुम्ही साथ देणार आहात हा